हाय फ्रेंड, मी बोडके नरसिंग आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला समीकरणे कसे सोडवले जाते ते तुम्हाला सांगणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. चला पहा, बघा आपल्याला काय दिलेलं आहे, 17x minus 2 बरोबर 49. म्हणजे हा जो x आहे, या x ला आपण चल म्हणतात. हा जो x आहे या x ला चल म्हणतात आणि या x ला लागूनच जो 17 आहे याला आपण सहगुणक म्हणावे. काय म्हणावे? सहगुणक. गुणक, सहगुणक. सह म्हणजे याला याच्या सोबतच आहे, म्हणजे याच्या सोबतच आहे. सहगुणक, गुणक म्हणजे यांच्या दोघांमध्ये काय आहे? गुणाकार आहे, म्हणून याला सहगुणक म्हटले जाते. x ला काय म्हणावे? चल म्हणावे. आणि x च्या बाजूलाच काय आहे? 17 आहे, याला काय म्हणतात? सहगुणक म्हणतात. त्याचबरोबर हा काय संख्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला एखादे समीकरण दिलेले असते, त्या समीकरणावरून आपल्याला x ची किंमत काढा म्हणतात. ते कसे काढावे पहा, कसे काढावे. इथे काय दिलेलं आहे? 17x minus 2 बरोबर 49. बघा, संख्या एका बाजूला घ्यायचं आणि चल जे आहे एका साईडला ठेवायचं. हा 2x बरोबर चिन्हाच्या डावीकडे मायनस मध्ये आहे, -2 हा बरोबर चिन्हाच्या डावीकडे आहे, उजवीकडे तो प्लस होतो. पहा, 17x बरोबर 49 ला 49 प्लस 2. हा प्लस 2 कसा आला? प्लस 2 बरोबर चिन्हाच्या डावीकडे मायनस होता, तो उजवीकडे जात असताना काय होतो? प्लस होतो. हा, त्यानंतर पहा 17x ला 17x बरोबर 49 प्लस 2 म्हणजे 51. 49 प्लस 2 किती होतो? 51 होतो. त्याचनंतर पहा, आता बघा आपल्याला काय कशाची किंमत काढायची आहे? या चलाची किंमत काढायची आहे, म्हणजेच या x ची किंमत काढायची आहे. पहा, हा 17 गुणाकारात आहे. आपण याला 17ला काय म्हणतो? सहगुणक म्हणतो. सहगुणक, गुणक म्हणजे गुणाकारात आहे. हा गुणाकारातला उजवीकडे जात असताना कशात जातो? भागाकारात जातो. पहा, x ला x बरोबर 51/17 आला. गुणाकारातला 17 उजवीकडे भागाकारामध्ये आला. बघा, x बरोबर 17 एक 17, 17 त्रिक 51, म्हणजे x ची किंमत किती निघाली आपल्याकडे? 3. x ची किंमत किती निघाली? 3. या पद्धतीने x ची किंमत काढायची असते. अजून एक उदाहरण पाहू. पहा, आता इथे काय दिलेलं आहे? 3x plus 12 बरोबर 2x minus 4. काय दिलेलं आहे? 3x plus 12 बरोबर 2x minus 4. हा एक समीकरण दिलेला आहे. याच्यावर आपल्याला चलाची किंमत काढायची आहे. म्हणजे इथं चल कोणता आहे? x. इथं पण x आहे. इथं आता चल 2 दिलेले आहे. या समीकरणामध्ये चल किती दिलेले आहे? 2 दिलेले आहे. म्हणजेच चल एका साईडला करायचे आणि संख्या एका बाजूला घ्यायचं. पहा कसं घ्यायचं. 3x ला 3x, 3x ला 3x जसं तसं लिहिलं. त्यानंतर मी काय म्हणलं, चल एका साईडला घ्यायचं आणि संख्या एका साईडला घ्यायचं. मी चल डाव्या साईडला म्हणजे बरोबर चिन्हाच्या डाव्या साईडला घेतलं. बा 2x उजव्या साईडला होतं, ते डावीकडे आल्यानंतर काय होतं? मायनस 2x बरोबर. आता तुम्ही म्हणशाल की सर मायनस 2x कसा आला? पहा, याच्या पुढे काही म्हणजे कोणतं चिन्ह असतो? प्लसचं असतो, म्हणजे धनाचं चिन्ह असतो. धन इकडे धन होता, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे धन होता, डावीकडे आल्यानंतर तो काय झाला? मायनस झाला. म्हणजेच मायनस म्हणजेच ऋण 2x बरोबर. पहा, त्यानंतर मायनस 4 मायनस 4 म्हणजेच ऋण 4, ऋण 4 ऋण 4 जसं तसं आहे. त्यानंतर हा प्लस 12, प्लस 12 डावीकडे प्लस मध्ये आहे, उजवीकडे जात असताना कशामध्ये जातो? मायनस 12. आलं लक्षात? पहा, मी काय केलं, चल एका साईडला केले, 3x minus 2x, चल एका साईडला लिहिलं आणि संख्या एका बाजूला लिहून घेतली. पहा, 3x minus 2x, 3x मधून 2x गेले किती x राहतात? फक्त x राहतात, बरोबर. 3x minus 2 मधून 3x मधून 2x गेला, x शिल्लक राहिला, बरोबर बरोबर. पहा इथं ऋण ऋण, इथं पहा ऋण ऋण धन होतो, म्हणजे ऋण ऋणांची बेरीज होते आणि उत्तरात ऋण चिन्ह येतो. ऋण ऋण धन आणि उत्तरात ऋण चिन्ह. 12 12 4 16, हा आपला आन्सर आला. पहा का झालं, ऋण ऋण धन झाला, ऋण ऋणांची बेरीज होते आणि उत्तरात ऋण चिन्ह येतो आणि 12 4 किती 16, म्हणजे x ची किंमत किती निघाली? -16. त्याच पद्धतीने तिसरं 2a plus 7 बरोबर 9. हे तुम्ही कमेंटमध्ये मला सोडवून दाखवा, कमेंटमध्ये याचा आन्सर काय येतो ते मला नक्की कळवा. तर मित्रांनो पहा, अशा पद्धतीने समीकरण सोडवले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या प्रश्नावर पाहिजे ते मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओ त्या क्वेश्चनवर बनवत जाईल. धन्यवाद.